नमस्कार सगळ्यांना. सगळ्यात आधी सगळ्यांना मी एक आनंदाची बातमी सांगणार आहे आणि ती बातमी काय आहे, होलसेलचं चालू केलेलं आहे आपण, हे तर मी तुम्हाला सांगितलंच, परंतु त्याच्या आधी माझा नंबर घ्या, 9657480033. अजून एकदा मी नवीन ह्याच्यामध्ये भरारी घेते, तर ती काय आहे ते सांगते. मी ज्या दिवशीपासून सांगितलं की बाबा हॉटेल लाईनसाठी आपण किंवा होलसेलचे मसाले चालू केलेत, तर हो केलेत इथं, आणि त्याचा प्रतिसाद पण तुमचा म्हणजे उत्साह, मग काय म्हणतात ना, तुम्ही दिलेला जो सपोर्ट असतो ना मला, तो खूप वाढायला लागलेला आहे. तर आज मी मटेरियल येतं आहे आपलं, आज उद्या येतं आहे. तर grade A B C, 1 grade, B grade, C grade, तर ह्यातमध्ये ग्रेडमध्ये मटेरियल असतं सौद्याच्या सामानाचं. तर तीन क्वालिटीमध्ये तुम्हाला इथून पुढं मसाला मिळणार आहे. 600 रुपये, 700 रुपये, 900 रुपये. 1 ग्रेडचा मसाला घ्यायचा म्हणलं 900 रुपये जो रेग्युलर देतो तो. बी ग्रेडचा मसाला घ्यायचा म्हणलं 700 रुपये किलो, सी ग्रेडचा घ्यायचं म्हणलं 600 रुपये किलो. मिरची तीच राहणार आहे, धनं तीच राहणार आहेत, खोबरं तीच राहणार आहे, हळकुंड तीच राहणार आहे, तेल पण तेच राहणार आहे. फक्त ज्या 20 वस्तू असतात ना सौद्यामधल्या, त्याचे फक्त व ए बी सी असे ग्रेड असतात मैत्रिणींना, त्या ग्रेडमध्ये आपल्याला मिळणार. आपण जो बाजारातनं दुकानातनं जो मसाला आणतो घरी मसाला बनवायसाठी, तर ते जे मटेरियल असतं ते मटेरियल वापरून जो करणार आहे मी मसाला, तो 700 रुपये किलोने मिळणार आहे तुम्हाला. जो माझ्या पद्धतीचा मसाला असतो, जी मी मटेरियल वापरते, तो 900 रुपये किलोने मिळणार आहे. 700 रुपये किलोवाला पण मटेरियल तुम्हाला दाखवन मी, 900वाला बी दाखवन आणि 600 रुपये किलोवाला बी दाखवन. दालचिनी खसखसीपासून त्यातमध्ये रेटमध्ये फरक असतो आणि रेटमध्ये फरक असतो 200-300 रुपयांनी किलोला. A B C, 1 grade, B grade, C grade, त्यातमध्ये रेटमध्ये फरक राहतो. इथून पुढं तुम्हाला तुमच्याप्रमाणे चव तीच लागणार, कलर तोच राहणार, क्वालिटी तीच राहणार, फक्त मटेरियलमध्ये फरक राहणार. आपण एखादा कपडा घेतल्यावर त्यात कसा फरक राहतो, तसंच त्यातमध्ये फरक राहणार आहे. सगळ्यात आधी ही आनंदाची गोष्ट तुम्हाला मी शेअर करते. आज आहे शुक्रवार आणि आज आहे माझ्या देवीचा वार, माझ्या देवाचा वार. त्या दिवशी मी ही गोष्ट तुमच्या समोर सगळ्यांसमोर शेअर करते. माझा नंबर घ्या, 9657480033. तुम्ही फक्त मला सांगताना सांगायचा का आम्हाला हा मसाला पाहिजे. 600वाला हॉटेल लाईनसाठी असतो मैत्रिणींनो, तो पण चांगलाच असतो, तो काही खराब नसतो, फक्त त्यातमध्ये ग्रेड असतात. तुम्ही बरेच जण मला इतके वर्ष मला 2-3 चालू केले तसं मला म्हणायचं अक्का तुझा मसाला महाग आहे, 700वाला मिळतो, 600वाला मिळतो. तर ताईसाहेब त्यावेळेस कसं व्हायचं की मला एक क्वालिटी माझा ब्रँड बनवायचा होता आणि आज तो ब्रँड बनलेला आहे, तो ब्रँड चालवून दाखवला. ज्यावेळेस आपलं मार्केटमध्ये आपले मसाले चालत नाही किंवा आपला व्यवसाय चालत नाही, त्यावेळेस माणूस आहे ना काही थोडंफार भीत वगैरे, पण मी ती 2 वर्ष तुम्हाला ती क्वालिटी जपून दाखवली, ती क्वालिटी राखून दाखवली आणि आता ह्या क्वालिटीमध्ये आपण परफेक्ट झालो, तुमच्या घराघरात पोहोचले मी, तुम्हाला त्याचं क्वालिटी माहीत झाली. त्याच्यामुळं आता तुमच्या म्हणण्यानुसार तुमच्या पद्धतीने ज्या ताईसाहेबांना 900वाला पाहिजे, 700वाला पाहिजे, 600वाला पाहिजे, त्या पद्धतीने तुमच्या पद्धतीने तुम्हाला मसाले मिळतील.
कलर तीच, तेल तीच, खोबरं तीच, मिरची तीच, फक्त सौद्याच्या सामानामध्ये बदल राहील, क्वांटिटी तेवढीच. 900 रुपये किलोला जेवढं मटेरियल टाकलं जातं तेवढं 700 रुपये किलोला बी टाकलं जाईल. फक्त मटेरियलमध्ये इकडं तिकडं ग्रेड फरक राहतो. दालचिनीमध्ये साधी असते, सिगारेटमध्ये असते, लालपरीमध्ये, लवंगमध्ये लालपरी असते, जम्बो असते, अजून काय क्वालिटी असतात, बडीशेपमध्ये असते, खसखसमध्ये असते. अक्षरशः खसखसचा रेट तुम्हाला मी सांगते, एक 1400 रुपये किलो आणि एक 2300 रुपये किलो असतो, त्यात सुद्धा फरक असतो. तर माझा नंबर परत एकदा घ्या, 9657480033. इथून पुढं तुमच्या पद्धतीने तुम्हाला मसाले मिळतील. आणि चला, फक्त आहे ना मला वेळ द्या, का तर लय वाजतंय तिकडं. हे मला कांडप बाईना धुवू लागतं इथं, मला ते पोटामुळे धुता येईना या. तर नक्कीच तुम्ही मला वेळ देता ही अपेक्षा आहे माझ्याकडून. आणि ऑर्डरी टाकल्यानंतर ना मला 5-6 दिवस देताल होईल प्रतीक्षा. असंच एकदा नवनवीन भरारी घेणार आणि असंच पुढं जाणार. मनिषा मसाल्याचं नाव जगाच्या पाठीवरती कोरणार आणि हा माझा शब्द आहे तुम्हाला. भारतात तर कानाकोपऱ्यात मी गेली आहेस, पण मला परदेशात पण जायचं आहे आणि मला तुमच्या सगळ्यांच्या घरात जायचं आहे. माझ्या ज्या ताईसाहेबांना ते परवडत नाही त्या ताईसाहेबांनी. आणि कसं वाटलं नक्की सांगा, माझी आयडिया कशी वाटली सांगा. <laughs> मला बऱ्याच दिवसापूर्वी करायचं होतं हे, पण आपण एकाच कांडपवरनं कुठून आणत होतो, त्यांना हेच उरकत नव्हतं, त्याच्यामुळे ते बाकीचं मी डोकंच चालवत नव्हते. मी म्हणायची एकच असू द्या. पण आता स्वतः एवढ्या मशनी आणल्या, स्वतः कांडप आणलेलं आहे. आणि कांडपवर कुठल्यालाच मिळेल तुम्हाला, मशनीतला नाही मिळणार, कारण कांडपवरती एका टायमाला 15 किलो मसाला बनतो. त्याच्यामुळे त्या मशनीत खेळत बसायला काय सवड नाही, ती सारखं त्याला ती काढायचं आणि त्याच्यात काय अर्धा किलो बी होत नाही, त्यामुळं नाही आम्ही त्याच्या नादी लागत. पावसाळा असो उन्हाळा असो, नक्की क्वालिटी तीच मिळेल तुम्हाला, त्याच्यात बदल करणार नाही मी क्वालिटीमध्ये. एकदा घेऊन बघा. असू द्या, आजची ही आनंदाची बातमी कशी वाटली सांगा. आणि चला पुढं. नमस्कार माझ्या मैत्रिणींनो. तर थोडा थोडा आम्ही इथं जी माणसं येतात ना त्यांना असा मसाला देतो. आणि आमच्या नानांना काय काय दिलंय, नानांना काय काय आवडलं नाना सांगते ना.
मसाला बी आवडतो.
हा,
आणि हे बघा लसणाची चटणी एक नंबर.
<laughs> नानांनी वास घेतला आणि माझं सासरं आहे, तुम्ही म्हणता कोण आहे हा? तर माझ्या वस्तीलाच आहे, तर माझं सासरंच आहे. तर मी असं माझ्या घरी माणसं आलेलं दाखवत नव्हती, पण आता नक्की दाखवन. तर नाना मसाल्याची भरणी उघडून दाखवा बरं कशी आहे.
हा, अहो एकच नंबर मसाला, एकच. ह्या का.
हा का, हा मसाला आहे मैत्रिणींनो, भरणीत टाकल्यावर असा दिसतो.
हा.
आणि नाना मला म्हणलं मी मसाला नानांना देत होती, नानांनी लसणाची चटणी
बघा ही बघा लसणाची.
नानांना लय आवडली
<laughs> अहो लय मस्त आहे, एकच नंबर आहे.
हाय ना. आणि लाडू कसला लागला?
हा, लाडू लय मस्त आहे.
<laughs> लाडू पण लय आवडला. तर हे काय हे भरायचे ते इथं बनवलेले दिसतात का?
हा.
काय म्हणता बाकीचं अजून कसं चाललंय मग माझा बिझनेस चाललाय का नाही चांगला?
मस्त मस्त चाललंय. हा, लय मस्त, लय सगळं आवडलं आपल्याला.
<laughs> आणि इकडं ना दाजींचं चाललंय, मला कांडपची स्वच्छता करू लागायची, मला बोटाने याय नाही त्याच्यामुळं. तर ही बघू शकता चकाचक करू लागतात. त्यात गुतन ना दाजी ती कापड नाही नाही कुठंच नका हात घालू.
काय हे पोरे मध्ये हात घाल नको कुठं, खाली पाहिजे कुठं.
आता मला सांगा कसलं लागते चटणी ती.
हो सांगतो की, सांगतो सांगतो.
<laughs> बाय सगळ्यांना. दीपाने बघितलं, दीपा म्हणते ना आता नाना दिसलं. <laughs>
काय बाई चपाती, तुला किती वेळा सांगितलं चांगली चपाती करता, मी कशी करते?
सॉरी सॉरी, हो सॉरी बरं का, सॉरी चुकलं माझं. आता हे दिदी नाही खाणार, आता कोण खाईन बरोबर.
हो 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 इथं हो किती माझं तोंड आहे.
मी भाजी बनवली.
अहो जेव ना,
मला भूक लागली, मग त्याला जेवायला. ए, त्याला जेवायला.
आमच्या मम्मीने सांगितलं डायरेक्ट पाणी ओतायचं नाही, थोडं ओतायचं, मग सगळं मिळून घ्यायचं.
मग वरून पाणी वाचायचं.
म्हणजे भाजी काय होती मम्मी?
मिळून येती चांगली होती, चव लागती.
आणि मम्मीने सांगितलेलं हळूच पाणी ओतायचं.
भात दिसलं नाही वाटायचं पाणी भात दिस.
बाद दिवशी एक बार मुदुला मुदुला टाकायचं.
भाजी चिडते का मग?
हा बस बस बस, चपाती नाही लय भाजी लागत.
चिडतीला लवकर.
हे पण रिअलमध्ये जास्त तरी दिसते असं का?
पप्पांनी डबा नाही लय, पप्पांनी डबा का
यायला का तुझा फोन भाजीला बी फिल्टर लावतोय मम्मी.
काय झालं? अगं ते तरीच आहे भाजीला कुठं फिल्टर, अजून पाणी ओतलंय तशी
पण बघ ना रिअलमध्ये जास्त वाटते थोडी आणि तर थोडी पांढरी वाटते,
तसंच असतं मग.
गोरी दाखवते. मी बनवली बरं का भाजी, आणि सगळं सजलेलं सगळं आमच्या घरचं आहे, फक्त मीठ तेवढं बाहेर आणलं. ही मिरची पावडर आहे, मसाला आहे, ही धना पावडर आहे, ही हळद आहे, ही जिरी आणि मोहरी, ही सुद्धा मम्मीच आणते.
आणि तुम्हाला सांगते मी एक, तिकडं ते काय नाही करते. अहो रात्री काय झालं माहितीये का, पतीला लावला नाही स्वयंपाक करायला बरं का. आणि रात्री आमच्यात काय ज्वारीचं पीठ नव्हतं बरं का.
पतीला मम्मी
पतीने काय केलं, कणिक मळली बरं का. आणि पतीने कणिक मळू द्या की मळली, तर पतीने काय केलं माहितीये का, अशी लाटून लाटून चपात्या लय झाले. आता किती 5 तास लागतात संध्याकाळी भात असतो मग. आणि पतीने काय केलं आमच्या परात फ्रीजमधून चपात्याच्या कणकीस ठेवली परात. सकाळी उठली तर परातच गावाना.
कुठं गेली, कुठं गेली, कुठं गेली परत? परत काय झाली, परत काय झाली?
आता मला सांगा पप्पा, हे असं ताट आहे बरं का.
थांबा मैत्रिणींनो, मी थांबतो तिथंच उभा राहा, मी धावते.
कुठे?
आणि मग मी काय केलं आणि मग मी हुडकून हुडकून कंटाळा आली.
तू पर फ्रीजमध्ये ठेवली काय?
हो का? पिठाची परत परत सकट पीठ फ्रीजमध्ये.
आता सकाळी गणेशला ही लागणार आहे बरं का, कणिक लागणार आहे पप्पा. मग ही कणिक मी गोळा करून ठेवली, त्याला तेल लावलं आणि वरून त्याच्या मागची वाटी ठेवली बरं का ह्याच्यावर.
हा.
काय बाबू?
आणि पप्पा सकाळी परत लागणार आहे,
ए,
हा.
हे
पीठ लागणार आहे, ही लागणार आहे.
पाहुणे राम राम पाहुणे. पाहुणे राम राम, नमस्कार नमस्कार पाहुणे.
जेवा जेवा, आज बटाटा आहे.
बटाटा आहे का पण?
केलाय तू नुसतं बटाटा टाकायचं राहिले.
आहे का बटाटा? दाजी दाजी बस
पाय लागलं.
जेवतो काय?
दाजी बस दाजी बस, पायाचं सगळं पावित्र्य गेलं.
नाही ग.
हा मग.
बरं बस लोक, मी करते लाडू.
बस.
मस्त लागतात खरं, तुम्ही तुपात लावता त्याच्यामुळं हे खातो.
काय रे?
हा, खजूरचे लाडू, तुमच्या आवडीचे लाडू केले.
आणखी एक जा.
नको लावा.
काय?
गणा.
तुझा धंदा बसायचा.
20 रुपयाला लाडू असतो का?
अयो तो का असं म्हणतो म्हणून मला जिरत नाही.
लय टाकू ती दिसते तसं नाही तर.
20 रुपये असतो.
जिरत नाही बाका मला म्हणून.
हा, 20 रुपये.
माझा नवरा काय घेऊ म्हणतो ना तुला?
आणि असं म्हणतो का?
20ला लाडू खायचं, द्यायचं नाही.
20ला लाडू आहे.
20चा लाडू खायचा
अजून वरनं सांगते 20ला लाडू आहे.
पैसे काय मागच्या पानावर मांडतो.
आणि खायचं.
मम्मी, तू तसं कर की ग, असं चार लाडूचा, सहा लाडूचा पॅक असतो तसं बनव ना.
अगं किलो परवडतं घेणाराला.
नॉर्मल द्यायचं काय? नॉर्मली काय द्यायचं?
तसं नाही ग, म्हणजे बघायचं की त्याला डिवाइड करून की किती लाडू बसतात, तर मग एक लाडू कितीला पडतो.
पस्तीस 36 लाडू. ए, तुला जेवायचंय का बाळा?
नाही.
खाली येऊन बटाट्याला फक्त हे टाकायचं.
म्हणजे कसं असं छोटं दुकान असतं तिथं बरोबर छान वाटतं का नाही बाप्पा?
आमच्यात मटण केलंय.
सहा लाडू, चार लाडू.
आज कसलं मटण
आमच्यात मटण केलंय, त्याच्यामुळे नको बटाटा.
शुक्रवारचं का?
असं शेवटचा.
आता वापर वापर येणार आहे. चार लाडू एक फ्री, किसनी फ्री.
खिसणी खिसणी लाडू खिसायचं का त्यांनी?
हा. हो. हा.
लाडू खिसून खायचं तुम्ही.
लाडू खिसून खायचं आणि वर लाडू लाडू खिसून झाल्यावर आलं खिसायचं, खोबरं खिसायचं.
तो काय बटाट्याला बघ तरी आली जाऊ.
मग बटाटा कोणी केलाय?
बिगर मसाल्याची तुरी आली.
नाही, मसाला टाकलाय की.
मसाला टाकला की मसाला.
हो, तो काय काय साय सुद्धा सोडत नाही.
पण लयच भारी आली हं. चल.
घरी बनवते ना मसाला मी कांदा दाखव एकदा अजून.
साय साय.
अगं बस की.
अजून उकळी यायची मैत्रिणींनो.
मसाल्यावर किसनी फ्री, लाडू येणार आता.
हम्म.
सगळ्या किसनी फ्री, लोणच्यावर किसनी किसनी फ्री, लोणच्याला लाडू
काय नाही, फक्त थोडे दिवसच मिळेल परत ना.
ऑफर.
किसनी फ्री, तुमच्या डिंक लाडू किसनी फ्री, परत हाताचे लाडू किसनी फ्री, परत तुम्हाला हळद पावडर किसनी फ्री.
हा.
काय ते देणार आहे का नुसतं लोकांना आशा लावणार?
देणार आहे बघा, तुम्ही ऑर्डर करा फक्त, नाही देणार तुम्ही पुढं.
मम्मी काय?
आणि किती दिवस देणार आहे ती पण सांगा, नाही तर तुमच्या खेचण्या जायच्या संपूर्ण मला खेसायची सगळी.
हा, ऑफर आहे तो.
दाजीने खिसणी दिली होती आणि हिने कुठे टाकली, हिने दिली वाटतं इकायला, म्हणून मला माणसं खिसते. आणि दाजीचा काय मला भरवसा नाही, दाजी किती दिवस देतात मला माहिती.
तुम्हाला धावतो आल्यावर.
आल्या पण ह्यांनी किती दिवस द्यायच्यात मला काय माहिती.
नाही
हे आणायचं
ऑफर सॅम्पल पुरतीच आहे, म्हणजे लिमिटेड महिनाभरच ऑफर राहणार आहे.
होय, गरीब घेऊन गेला.
नाही का? म्हणलं वर्षभर, मला वाटलं वर्षभर.
महिनाभर. हा नाही नाही, महिनाभर जेवढे मी माल आणणार आहे तेवढे संपस्तोवरच ऑफर राहणार आहे. मग किती ऑर्डर द्यायच्या तुम्ही ठरवा.
बर,
मी तसलं कधी ऑफर देत नाही.
जेवढे लवकर संपतील.
मी काय करते, क्वालिटी देते.
हा ऑफर नाही, क्वालिटी तीच, एक्स्ट्रा खिसणी आणि बॉक्स.
ऑफरला काय मी कधी बळी पडलेलं नाही. का द्यायचं मला माहित नाही.
हा दिवाळी
येऊ का दाजी?
का रे, जेव ना.
बंपर ऑफर
दाजी येतो, दाजी येतो.
हो, दिवाळी तर येऊ द्या की, आणखीन गणपती बी नाही आले.
अगोदर आता ऑर्डर घेतली
ए बाळा जेव ना.
मग गणपतीची ऑफर सांगा.
गणपती बाप्पाला सांगा,
बरं, गजराज ऑफर.
नाही नाही, दिवाळीची सांगतात ती.
हा
गजराज गणपती मध्ये कोणाला किती काय होती
गणपतीला मोदक भेटतील ना आमच्याकडे.
हा
हिनी काच गाजर लावून हिंडती, मला तेच कळत नाही. तुमच्यात का ऑफर आहे का?
हे
लागा श्रावण महिना स्पेशल.
बिगर खाण्याच्या उपासाला चालणारे मोदक भेटतील गणपती.
अरे पण श्रावण महिना चालू कर ना, 50 रुपयाने कमी तू दे की 600ने.
करायचं ना सगळं सगळं त्याचा वापर करायचं.
काय शाळा.
अशा प्रकारे माझ्या अख्ख्या चपात्या झाल्या.
हो, लय लय नेट पडला हो तिला.
हे हात नको घालू, साईडला आले का लगेच बरोबर. आणि मी केलेली भाजी,
तूच केली बाई.
बटाट्याची भाजी केली मी.
मसाल्याची भरणी होतली का काय त्यात का?
अगं एकच चमचा, एकच चमचा.
बाळा तिखट लागतंय का नाही? नाही ना?
आमचा एकच फॉर्म्युला आहे, एक चमचा मसाला, एक चमचा मिरची पावडर, एक चमचा धना पावडर.
हा, धना पावडर थोडे टाकायचे, थोडे हळद पण टाकायचे बटाट्याची भाजीला.
त्यानंतर कोथिंबीर कधी असते कधी नसते म्हणून.
आणि चमच्यामध्ये किती मैत्रिणींनो, एक बारका चमचा टाकायचा, दाखवते.
शोवाला ह्याला सगळं लागलं असेल, हळद, मिरची पावडर, मसाला, मीठ.
एक एक चमचा टाकला का नाही होऊन जातं. तरी बाल भाजी होती नुसती अशी, नुसती किती खावा अशी भाजी बघितली की पोटात आपलं.
आणि शक्यतो ह्या एकाच डब्यात आम्ही सगळं भरून ठेवतो, नाही तर मिठाला दुसरी मोठी भरणी, मसाल्याला दुसरी भरणी, असं नको म्हणून. नाही तर आमची मम्मी सगळ्या भरण्या खाली घेऊन ठेवते.
म्हणून मम्मी पार येडीच काय.
पण आता खरं सांग, हे कोणी काल रात्री भरून ठेवले?
तूच ठेवलंय बाई, काल डबा घासला होता.
पण मी भरून ठेवले की नाही?
बरं गॅस कमी करा तुम्ही, भाकरी करते मला.
का हो?
आम्हाला असलं चपात्या खाल्लं तर आम्ही अजून चपात्या करतो.
खूप गुबीत सरांचा आळस द्यायचं त्याला. सर साईडला
नेट त्याला चपाती ती काढायला त्याला भाजी नाही तर
काय
इकडे नाही का काकडी?
नाही. आज नानी पण जेवायला बसलेत.
हो, आम्ही दोघे जण असतो आणि आम्ही तुम्हालाच नाही इकडं चटणी तर आमच्यासाठी पण आम्ही स्पेशल ठेवलेली असते हो.
आणि आम्ही जेवताना रोज घेतो नानी आणि मी. नानी कसं लागतं सांगा हो?
छान लागते चटणी लसणाची, अजिबात तिखट नाही, काय नाही, काय नाही, छान लागते.
मीठ टाकायचं मैत्रिणींनो. पहिली मी मिरची हो का, पहिली लसणाची चटणी तिखट होती, तेजा मिरची खरंच तिखट होती, पण आता मी गुंटूर वापरते, त्यामुळे डायरेक्ट मीठ टाकायचं.
मीठ टाकतो आम्ही.
हो का, ही अशी घ्यायची, अशी खायची, तिखट लागत नाही काय नाही.
नाही जेवायची.
ये जेवा.
जेवले आहो मी.